नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर कांद्याचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूयात. मुंबईमध्ये बघा, नऊ हजार आठशे अकरा क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चौदाशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल नऊ हजार आठशे अकरा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये जर बघितलं तर जे आहे कांद्याचे बाजारभाव वाढले पाहिजे का ते आपण जाणून घेऊयात. चंद्रपूर गंजोडमध्ये जास्त सरासरी दोन हजार रुपये, कमीत कमी सोळाशे रुपयेपर्यंत मार्केट आहे. एक अर्धे वक्कल जे आहे या ठिकाणी पंचवीसशे रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. कांदा बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी पुढील काही काळामध्ये होणे अत्यंत गरजेचं आहे. तर जर बघितलं तर अकोलामध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहाशे तीस क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विविध बाजार समितीमध्ये जर बघितलं तर कांद्याचे बाजारभाव याच रेंजच्या. ह्या होत्या कांदा बाजारभावाच्या बातम्या दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.